अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर नमस्कार स्वामी भक्तो. तर आज आहे गुरुवार आणि गुरुवारची माझी छान अशी देवपूजा आटोपली, तुम्ही पाठीमागे पाहताय. आणि आजचा माझा गुरुचरित्राचा 14वा अध्याय आणि 18व्या अध्यायाचं पण पठण आज झालेलं आहे. तुम्हाला बऱ्याच व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगितलं आहे की गुरुचरित्राचं 14व्या अध्यायाचं महत्त्व काय आणि 18व्या अध्यायाचं महत्त्व काय. तर ही माझी सेवा आजची गुरुवार झालेली आहे. छान मी पिवळे वस्त्रही घातलेले आहेत. आणि झालं असं की जेव्हा माझा अध्याय मी तुमच्यासोबत आज माझं जो काही मला अनुभव आलेला आहे आज तो शेअर करणार आहे. त्यामुळं ज्यांना कोणाला तो अनुभव ऐकायचा आहे, जे स्वामी भक्त आहेत, दत्त भक्त आहेत, त्यांनी हा अनुभव अगदी शेवटपर्यंत ऐका. तर जेव्हा मी सकाळची देवपूजा छान आटोपली आणि देवपूजा आटोपल्यानंतर मी जेव्हा हे पारायण करायला म्हणजे थोडक्यात याचं जे पठण 14व्या अध्यायाचं पठण केलं आणि 14व्या अध्यायाचं पठण करत असताना 18व्या अध्यायाचं पठण करत असताना बाहेर बघा, घराच्या बाहेर कुत्री असतात. म्हणजे सिटीमध्ये फार कमी असतात पण असतात. तर आमच्या इथं पण थोडीफार कुत्री आहेत, पण ते आमच्या एरियामध्ये थोडंसं लांब आहेत. तर ते कुत्रे इथं मी जेव्हा माझं पठण चालू होतं तोपर्यंत जोर जोराने भुंकत होते. म्हणजे मी वाचलेलं मला ऐकायल्यापेक्षा त्या जास्त करून ते जे कुत्री होते त्यांचाच आवाज होता. आणि पूर्ण जसं मी देवपूजा सुरुवात केली तर आवाज नाही, जेव्हा मी अध्याय पठण करायला सुरुवात केली तोपर्यंत जसं अध्यायाला सुरुवात केली तसं त्यांचा आवाज सुरू झाला, जोरजोराने बाहेर दरवाजाबाहेर येऊन भुंकत होते. तर हा माझा 14वा अध्याय झाला तरी भुंकत होते 5 आणि नंतर 18वा अध्याय झाला तरी पण भुंकत होते. आणि तो व्हिडिओ पण सुद्धा म्हणजे मी शूट नाही केला, पण तो व्हिडिओमध्ये बघा आवाज येईल तुम्हाला. मी तो 14वा अध्याय 18वा अध्यायाचा व्हिडिओ पण केला आहे की नाही का, ज्यांना कोणाला वाचणं शक्य नाही त्यांनी तो अध्याय ऐकला तरी चालतो. तर तो व्हिडिओसुद्धा मी केला आहे, तेव्हासुद्धा त्या व्हिडिओतसुद्धा त्यांचा सगळा आवाज येत आहे. तर तो व्हिडिओ पण मी ह्या व्हिडिओच्या नंतरनं अपलोड करणार आहे किंवा ह्याच्या अगोदरही होऊ शकतो, तर तुम्ही नक्की पहा. तर बघा, दत्त महाराजांचे कुत्रे हे तुम्हाला माहिती आहे, त्यांच्या पायाशी 4 कुत्रे आहेत, पाठीशी गाय आहे आणि त्यांच्या शेजारी उंबराचं झाड आहे. तर याविषयी सुद्धा मी सांगितलं आहे. बघा, 4 कुत्री म्हणजे काय आहे, तर ते 4 वेद आहेत. 4 कुत्री म्हणजे 4 वेद आहेत आणि गाय गोमाता म्हणजेच गाई ती ही साक्षात पृथ्वीचं स्वरूप आहे. तर कुत्री भुंकणं जेव्हा गुरुचरित्राचं आपण पठण करतो, वाचन करतो, त्यावेळेस आपल्या आसपास आवाज येणार कुत्री भुंकण्याचा किंवा कुत्री जोरदार भुंकत होती मोठमोठ्याने, म्हणजेच ते साक्षात दत्त महाराजच होते आणि दत्त महाराजांचाच वास असतो कुत्र्यांमध्ये. तर असं काय मी तर असं मानते. पण जर कोणाला काही या व्यतिरिक्त अजून काही माहिती असेल की का कुत्री माझ्या साईडनं म्हणजे जेव्हा मी वाचन करत होते त्यावेळेस मला आवाज येत होता आणि पूर्ण जोपर्यंत माझं पूर्ण वाचन होईपर्यंत ते कुत्री भुंकत होते.
आणि हे झालं कुंत्री भुंकण्याचं. तर अजून एक ते हे आत्ताच जस्ट आत्ता एक 5 मिनिटापूर्वीची गोष्ट आहे. तुम्हाला दिसत असेल की माझं पठण झालेलं आहे आणि मी कपाळाला हळदी कुंकू भस्म पण लावलेलं आहे. जसं की आपण गुरुचरित्राचं वाचन करण्या अगोदर कपाळाला हळदी कुंकू लावतो आणि भस्मही लावत असतो, तसं अगदी तसंच. आणि तरी पण मी माझं वाचन थांबवलं नाही, वाचन मी कंटिन्यू केलं. आणि वाचन झाल्यानंतर ना लगेच आपण आरती करतो. तर आरती मी दत्त महाराजांची आरती सुरुवातीला गणपती महाराजांची आरती, नंतर दत्त महाराजांची आरती, नंतर स्वामी समर्थांची आपण आरती करत असतो. तर ही आरती करत असताना सुद्धा बाहेर संबळ वाजत होता. बघा संबळ, आता आरती चालू आहे, मी आरतीला सुरुवात केली आणि संबळ वाजण्याचा जोरजोरात आवाज येऊ लागला. आता संबळ वाजतोय, मग आरती तर आपण सोडून जाऊ शकत नाही बाहेर बघायला, संबळ वाजतोय तर. तर मी आरती तशीच कंटिन्यू केली आणि थोडा वेळात तो संबळचा आवाज पण बंद झाला. नंतर ना मी पाहिलं बाहेर जाऊन, माझी आरती जेव्हा संपन्न झाली त्यावेळेस आरती अजून पण चालू आहे. तर मी जेव्हा ही आरती संपन्न झाली त्यावेळेस मी बाहेर जाऊन पाहिलं की नक्की कोण आलं होतं संबळ वाजवायला. तर बाहेर कोणीच नव्हतं. आणि इकडे तिकडे म्हणजे पूर्ण कॉलनीमध्ये पाहिलं तर कोणी असे फेरीवाले पण नव्हते, नाही का, येत दारावरती संबळ वाजवण्यासाठी किंवा कोणी भिक्षा मागण्यासाठी येतं, तर असं कोणी पण नव्हतं. पण माहीत नाही आहे नक्की दत्त महाराजांचाच काही चमत्कार होता किंवा काही साक्षात्कार होता, काही माहीत नाही. पण जसं मी आरतीला सुरुवात केली तसं संबळ वाजण्याचा आवाज जोराने येत होता. आणि हा आत्ताचा माझ्यासोबत घडलेला हा अनुभव आहे. म्हणजे अगदी किती 5 ते 10 मिनटं झाले असतील. आत्ताच माझी देवपूजा झाली, पारायणचा ग्रंथ पण वाचून झाला आणि आरती पण झाली. आणि हे दोन्ही पण माझ्यासोबत जे आता घडलेत अनुभव ते आत्ता सध्याचे चालूचे आहेत. आज गुरुवार आहे आणि आज गुरुवारच्या दिवशी हे अनुभव माझ्यासोबत घडलेले आहेत. म्हणजे साक्षात दत्त महाराज आरतीला आले होते असं म्हणावं लागेल किंवा मी तसंच मानेल. कारण की जेव्हा आपल्या घरामध्ये गुरुचरित्र ग्रंथ असतो, म्हणजे गुरुचरित्र ग्रंथ म्हणजे साक्षात दत्त महाराजांचा वास आपल्या घरामध्ये असतो. आणि याचं आज मी 14व्या अध्यायाचं पठण केलं आणि साक्षात मला दत्त महाराज माझ्या घरी आले असं मी म्हणू शकते. आणि घरात तर आपल्या असतातच, पण आपल्या दारावरती सुद्धा आले होते. पण एवढंच की माझं दर्शन नाही झालं, कारण की मी बाहेर जाऊ शकत नव्हते. आपली आरती चालू होती, बाहेर जाऊ शकत नव्हते. आणि ज्यावेळेस कुंत्री भुंकत होते त्यावेळेस पण मी बाहेर जाऊ शकत नव्हते, का तर आपण एकदा पारण्याला बसल्यावरती उठू शकत नाही त्यामुळे. पण दोन्हीनं पण मला साक्षात दोघांचं पण दत्त महाराज म्हणतात ना, आपण बघा ज्यावेळेस पारायण करतो त्यावेळेस आपण एक साईडला आसन टाकतो महाराजांना बसण्यासाठी. तर त्यावेळेस आपण महाराजांना आमंत्रण करतो, आव्हान करतो की महाराज तुम्ही पण आमच्यासोबत पारायणाला या. तर अगदी तसंच काही असेल की महाराज आले असतील किंवा ते ऐकत असतील, मी जे काही पठण करते ते ऐकत असतील किंवा काही संकेत होते काही माहीत नाही. पण चला, हे अनुभव अनुभवून खूप छान वाटलं, मला समाधान वाटलं. आणि आरती करताना एकदम मन भरून आलं होतं. ज्यावेळेस संबळ वाजला बाहेर तेव्हा खूप मन भरून आलं होतं. अगदी वेगळं फील होत होतं, मन भरून आलं होतं.
हीच तर मग खरी आपली पूजा असते. देवापर्यंत पोचली जेव्हा आपलं मन भरून आलं आणि थोडक्यात पूजा केली, आज समाधान भेटलं. आणि आज मी खूप खुश आहे, कारण की दोन अनुभव माझ्यासोबत आज घडले होते दत्त महाराजांचे. तर दत्त महाराजांची काही इच्छा असेल माहीत नाही किंवा काय असेल, पण मी खूप खुश आहे, कारण की ह्या गोष्टी माझ्यासोबत घडतात आणि नेहमी घडतात. मागच्या गुरुवारी तर खूप खूप काय घडलं माझ्यासोबत, इतके चांगले आणि इतकं पॉझिटिव्ह की अगदी कुणाचा विश्वासही बसणार नाही अशा गोष्टी घडल्यात. तर ते पण मी पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये शेअर करेन. आणि याच्या अगोदर बघा, आपण गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण केलं होतं. त्या पारायणामध्ये रोज वेगवेगळे अनुभव येत होते आणि या अनुभवाचा पण व्हिडिओ आपण शेअर केला आणि त्याला खूप छान सर्वांनी प्रतिसाद दिला आहे. तसंच आपल्या सर्व व्हिडिओनासुद्धा प्रतिसाद द्या. तर चला, मी माझा काय अनुभव होता तुमच्यासोबत मी शेअर करते आणि माझी आजची देवपूजा पण मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये तुमचे अनुभव असतील तर नक्की सांगा किंवा तुम्हाला काय वाटतं माझा अनुभव ऐकून ते सुद्धा सांगू शकता. तर चला, माझी देवपूजा पाहायची. छान अशी आजची देवपूजा झाली होती आणि स्वामींना मी छान पिवळे वस्त्रही घातले होते आणि छान देवघर फुलांनी सजलं होतं. छान अशी आपली देवपूजा झाली होती. त्यानंतर आपलं गुरुचरित्र ग्रंथाचा अध्याय 14वा आणि अध्याय 18वा हाही पठण केला आणि त्या अध्याय 14वा आणि 18वा जेव्हा चालू असताना जेव्हा कुत्री भुंकण्याचा जो आवाज येत होता तो आवाजसुद्धा व्हिडिओमध्ये शूट झालेला आहे. तो व्हिडिओ नक्कीच तुम्हाला पहा, तुम्ही तो व्हिडिओसुद्धा पाहायला मिळेल. आणि दिव्यामध्ये फूल बनायला सुरुवात झाली होती. बघा किती छान शुभ संकेत असतात बघा, ज्यावेळेस आपल्यासोबत त्या गोष्टी घडतात आणि बाहेरसुद्धा संबळाचा आवाज येणं, दिव्यामध्ये फूल बनणं किंवा कुठलं फूल खाली पडतं देवघरातलं किंवा आपल्याला साईडनं कुठनं तरी आवाज येत असते, खूप छान संकेत असतात. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा.